नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी. पाथरी तालुक्यातील वाळू लिलावाच्या नावाखाली वाळू माफियांकडून लूट, दिवसाढवळ्या लूट, महसूल यंत्रणेची डोळेझाक. परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार पाथरी तालुक्यातील नाथर ते मुदगलपर्यंत गोदावरी नदीपात्रात वाळू धक्के आहेत. गोदावरी नदीचं पात्र आटल्यानं आता पात्रात ठिकठिकाणी अवैध वाळू उत्खनन करण्यात येत आहे. अवैध वाळू उत्खनन करणारी एक साखळी गोदावरी नदीपात्रात तयार झाली. रात्री या ठिकाणी नजर ठेवण्यासाठी यंत्रणा वाळू माफियांकडून तयार करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत गोदावरी नदीकाठावर मोटरसायकल रात्रभर फिरताना दिसून येतात. एकदा ट्रक किंवा ट्रॅक्टर वाळून भरला की तो सही सलामत बाहेर पोहोचविण्यास सगळे प्रयत्न होतात. तालुक्यातील गौडगाव गोदावरी नदी काठावर काही दिवसापासून रात्री गौंडगावमध्ये जप्त करण्यात आलेली वाळू माफियांनी चोरून नेली. याच वाळूचा लिलाव झाला. जप्त केलेला साठा तर गायब होता. त्यामुळे लिलावानंतर चक्क गोदावरीच्या पात्रातूनच वाळू उत्खनन केलं जात असल्याचा हा प्रकार दिसून येत आहे. गोदावरी नदीच्या पात्रातून वाळूची अक्षरशः लूट होत आहे. यंत्रणेच्या सहकार्यानं देखील हा प्रकार घडतो की काय अशी शंका यावी इथपर्यंत अवैध वाळू वाहतूक केली जात आहे. आता हा प्रकार चक्क दिवसाढवळ्या घडू लागला असल्याची स्थिती आहे. गुरुवारी तर दिवसा मजुरांसह ट्रॅक्टर पात्रात उतरवलं होतं. मजुरांच्या सहाय्यानं वाळू उत्खनन करण्यात येत होते. पाहणारा वाटावे की लिलाव झाला आहे असा बिनधास्तपणे वाळू उत्खनन सुरू होतं. गौंडगाव येथील वाळू लिलाव झाला. महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.